पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना उघड्यावर काम करण्याची वेळ. वाघोली पोलीस ठाण्याचे विदारक चित्र, नवीन इमारतीचे काम कधी होणार सुरू? वाघोली पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत आपल्या कर्तव्याचं पालन करत असल्याचं विदारक चित्र समोर आलंय. जनतेच्या सुरक्षेसाठी अहोरात्र तत्पर असलेल्या या पोलीस कर्मचाऱ्यांना कोणत्याही मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने उघड्यावर टेबल खुर्च्या टाकून कामकाज करावं लागत आहे. यामुळे पोलिसांची कार्यक्षमता आणि मनोबल खच्चीकरण होत आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून वाघोली पोलीस ठाण्याची अवस्था सुधारावी अशी मागणी होत आहे. अनेक वर्षापासून मागणी असलेल्या स्वतंत्र वाघोली पोलीस स्टेशनचे उद्घाटन दिनांक अकरा ऑक्टोबर चोवीस रोजी केसनंद फाटा येथे करण्यात आले. उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत पुणे शहरातील नवीन सात पोलीस स्टेशनसह वाघोली पोलीस स्टेशनचे ऑनलाईन उद्घाटन झाले. वाघोली पोलीस स्टेशन स्वतंत्र आणि पुणे शहरात समावेश झाल्यानंतर लवकरच इमारतीचे काम सुरू होईल असे नागरिकांना वाटले होते, परंतु अद्यापही पोलिसांसह येणाऱ्या तक्रारदारांना सुद्धा कुठल्याही सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. वाघोली पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.